नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या एक कर चर्चेत आलेला आहे नव्याने, त्याचं नाव आहे संपत्ती कर, वेल्थ टॅक्स. आता हा चर्चेत का आला, याचा इतिहास काय आहे, हा सध्या लागू आहे का, सगळं आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचंय. आगामी काळामध्ये हा एक परीक्षाभिमुख मुद्दा होणार आहे. बघा, आपल्याकडे वेगवेगळे टॅक्सेस असतात भारतामध्ये किंवा वेगवेगळ्या देशामध्ये. इन्कमवर टॅक्स असतं, पेरोलवर असतो, प्रॉपर्टीवर, सेल्सवर, कॅपिटल गेन्सवर, डिव्हिडंटवर, इम्पोर्टवर, गिफ्ट्सवर, हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्स असतात. टॅक्समध्ये एक प्रत्यक्ष, एक डायरेक्ट स्वरूपाचा टॅक्स असतो आणि दुसरा इनडायरेक्ट स्वरूपाचा टॅक्स असतो. आता या ठिकाणी जो सध्या चर्चेला आलेला आहे वेल्थ टॅक्स. आता वेल्थ टॅक्स जो होता तो houses, motor car, jewellery, boats वगैरे जे काही असेल आपल्याला जे भेटणार आहे वारसाला, अर्बन लँड, कॅश, या सगळ्यांवर हा टॅक्स लागायचा. पण हा मुद्दा चर्चेत का आला? बघा, माजी पंतप्रधान जे आहेत राजीव गांधी यांचे मित्र आणि त्यावेळेस राजीव गांधी यांचे सल्लागार राहिलेले श्याम पित्रोदा. सध्या निवडणुका चालू आहे आणि या निवडणुकीच्या काळामध्ये एक विधान श्याम पित्रोदा यांनी केलं आणि त्यामुळे खूप सारी चर्चा झाली. त्यावर भारताचे जे सध्याचे पंतप्रधान आहे त्यांनी मग त्याच्यातून काही टीकात्मक बाबी हे केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की संपत्तीचे फेरवितरण हे देशविरोधी आहे आणि त्याच्यावर बोलताना मग श्याम पित्रोदा म्हणाले, जे आपण ज्यांना दूरसंचार क्रांतीचे एक प्रणेते म्हणतो, दूरसंचार क्रांती भारतात जी आली ती श्याम पित्रोदामुळे आली, हे आम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मग त्यांनी म्हटलं की संपत्तीचं पुनर्वितरण करण्याचा मार्ग अमेरिकेने अवलंबलेला आहे, त्यांनी USAचा उल्लेख केला आणि त्या संपत्तीच्या पुनर्वितरणाचा एक भाग म्हणजे वारसा कर आहे. तिथून हा मुद्दा चर्चेला आला, वारसा कर. मग अमेरिकेत काय आहे? अमेरिका जी आहे, अमेरिकेमध्ये सध्या वारसा कराची काय सिच्युएशन आहे ते जर तुम्हाला लक्षात आलं तर तुम्हाला कळेल. अमेरिकेमध्ये ना एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला ना, त्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीवर 55% एवढा कर आकारला जातो. म्हणजे पुढच्या पिढीला फक्त 45% संपत्ती मिळते, 55% संपत्ती ही सरकारला जाते. बघा बरं का. आणि मग अशा पद्धतीने कुठेतरी लोकांच्या संपत्तीची लूट करण्याची ही नवी शक्कल आहे का, अशा पद्धतीने काही पुढे घडणार का, अशा या ठिकाणी हल्ला झाला. त्याच्यातून काही हे झाले, टीका आरोप झाले, ते राजकीय गोष्टी होत्या. पण आपल्याला याच्यातून चर्चेला आला तो म्हणजे वारसा कर. बघा, आता वारसा कर तुम्हाला व्यवस्थित समजून घेण्याची गरज आहे. थोडक्यात आपण एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊया. वारसा कर म्हणजे काय, तर वारसांना मिळणाऱ्या संपत्तीवरचा कर. तुमच्या वडिलांकडून, तुमच्या आईकडून तुम्हाला काही संपत्ती भेटते आहे, ती संपत्तीच्या किमतीची आहे ना, त्याचा विशिष्ट भाग तुम्हाला सरकारला द्यावा लागेल. आता 1986 पर्यंत भारतामध्ये estate duty द्यावा लागायचा. बघा, estate duty आपण त्याला म्हणतोय. इस्टेट, आपल्याकडे जी काही संपत्ती आहे ना, ती estate duty, त्याला estate duty असा शब्द या ठिकाणी होता. वेल्थ टॅक्स असं याला म्हटलं जातं. आता इथे काय झालं, व्हीपी सिंग हे नाव लक्षात ठेवा. व्हीपी सिंग यांच्या काळामध्ये ते केंद्रात अर्थमंत्री असताना काँग्रेसचं जे सरकार होतं त्यांनी हा कर रद्द केला. estate duty भरल्याशिवाय संपत्तीचं वितरण करता येत नव्हतं. तर वारसा कर हा वारसांना संपत्तीमध्ये वाटा मिळतो त्यावर. मग इथे दोन गोष्टी, थोडंसं इस्टेट कर आणि वारसा कर या दोघांमध्ये थोडा फरक आहे. संपत्तीचं वितरण तुम्हाला करायचं ना, आधी इस्टेट कर भरावा लागायचा, तोही कॅन्सल केला. विमा क्षेत्रामध्ये थोडंसं या पद्धतीचं चालायचं. आता जो आपण अमेरिकेचा उल्लेख करतोय तर अमेरिकेमध्ये सगळ्या अमेरिकेमध्ये तुम्हाला माहिती किती स्टेट्स आहेत, एकूण 50 स्टेट्स आहेत. मग इथे सगळ्या ठिकाणी हा लागू आहे का? नाही, 50 पैकी 17 स्टेट्समध्ये हा लागू आहे. आणि एक जागतिक संघटना आहे बघा, तुम्ही तिचं नाव ऐकलं असेल, OECD नावाची, तिला आम्ही आर्थिक सहयोग आणि विकास संघटना म्हणतो. ही संस्था सुद्धा म्हणते की सर्व सदस्य देशांनी हा कर लावला पाहिजे. बघा बरं, एक आंतरराष्ट्रीय संस्था OECD नावाची म्हणते. आता का लावला पाहिजे यांचं म्हणणं आहे आर्थिक विषमता कमी करण्यासाठी हा संपत्ती कर महत्वाचा आहे. बघा, आर्थिक विषमता कमी करण्यासाठी हा कर महत्वाचा आहे असं यांचं म्हणणं. संस्थेने म्हटलं की विषमता कमी करायची आहे. आता मुख्यत्वे आपण जर बघितलं ना, जे समाजवादी विचारसरणीचे देश आहे, समाजवादी म्हणजे भांडवलशाहीच्या थोडंसं विरुद्ध भूमिका असणारी, अशा देशांमध्ये ना वैयक्तिक संपत्तीचा संग्रह करता येऊ नये म्हणून जास्त दराने इन्कम टॅक्स लावला जातो. हे तुम्हाला माहिती, इन्कम टॅक्स जास्त असतो. म्हणजे भारतामध्ये जर बघितलं आपण तर 1970 73 पर्यंत जवळपास 97% पर्यंत प्राप्तिकर लावले जायचं. मात्र त्याच्यातून आर्थिक विषमता कमी झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. आता पुढचा प्रश्न तुमच्या समोर तयार होईल की मग हा जो वारसा कर आहे हा कोणत्या देशांमध्ये लागू आहे? तर बघा, अमेरिकेत आपण बघितलं, ब्रिटनमध्ये हा कर लागू आहे, फ्रान्समध्ये हा कर लागू आहे, बेल्जियम, जपान, ऑस्ट्रेलिया, म्हणजे जे प्रगत देश आहेत ना, प्रगत मुख्यत्वे तिथे हा टॅक्स आपल्याला जास्त दिसतो. आणि जर तुम्ही जगाचा थोडंसं विचार केला की बाबा का लावला जाईल, तर जगामधले जे 50% लोक आहे का, 50% लोक त्यांच्याकडे फक्त 2% संपत्ती आहे. बघा बरं का, 50% लोकांकडे फक्त 2% संपत्ती आहे. आणि जे टॉपचे 10% लोक आहे का यांच्याकडे 37% संपत्ती आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना भारतामध्ये कसं जगामधील आर्थिक विषमता या पद्धतीची, आणि ही विषमता दूर करायची असेल ना तर मग हे जे 10% लोक आहे का वरचे, यांच्यावर तरी हा टॅक्स लावावा असं काही वेळेस म्हटलं जातं. आणि यांच्यावर टॅक्स लावून हा टॅक्स स्वरूपातला पैसा जो आहे ना या 50% लोकांना धान्य, खतं, शिक्षण, आरोग्य सेवा, प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण यामार्फत वाटप करता येऊ शकेल असं या ठिकाणी कुठेतरी चालतं की यांच्या पैशातून यांच्यासाठी एक कल्याणकारी योजना राबवल्या जाव्यात. हा म्हणजे याच्या मागचा एक उद्देश असतो, पण यावर काही वेळेस टीका होते.
संपत्ती कर लावू नये म्हणून काही जण युक्तिवाद करतात. काय बघा, आता 1985 मध्ये आपण जे बघितलं की हा कर रद्द झाला. यावेळेस estate duty जी होती याच्यातून फक्त 20 कोटी रुपये भेटायचे, फक्त 20 कोटी. म्हणजे एकूण जे डायरेक्ट टॅक्स होता ना त्याच्या फक्त 0.4% एवढा फक्त या ठिकाणी इन्कम होता आणि जमा करायचा खर्च खूप जास्त होता. म्हणजे बघा, तो टॅक्स भेटतोय का त्यासाठी जी यंत्रणा आहे, अधिकारी आहे, त्यांच्यासाठी खूप जास्त पैसा खर्च व्हायचा. त्यावेळेस कर प्रणाली सुलभ नव्हती, त्याच्यामुळे हे रद्द केलं. कर चोरी व्हायची त्यावेळेस, काय व्हायचं, कर चोरी व्हायची. मात्र मग आता हा कर लागू केला तर त्यामध्ये काही गोष्टी आहेत का? तर आता आपण बघतोय की संगणकीकरण झालेलं आहे, संगणकीकरण आहे, पॅन कार्ड आता आलेलं आहे, आता आधार कार्ड आलेलं आहे. याच्यामुळे कुठेतरी इथे जरा अतिरिक्त वेगळ्या बाबी घडू शकतात आणि आपण जी कर यंत्रणा म्हणतो ती सुद्धा आता प्रभावी झालेली आहे. आता फार AIचा सुद्धा या ठिकाणी वापर होताना दिसतोय. आता भारतामधली मानसिकता आपल्याला माहिती आहे, आपल्या वारसांना संपत्ती भेटली पाहिजे. आता याचे काही बॅड इफेक्ट सुद्धा आहे, चुकीचे इफेक्ट. म्हणजे समजा तुम्ही जर संपत्ती कर लावला तर मग जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्या हातातला पैसा कमी होईल असंही म्हटलं जातं. त्यामुळे जे नवीन गुंतवणूक, नवीन उद्योग सुरू होणार ते कमी होणार, त्याचा रोजगार निर्मितीवर परिणाम होणार असं म्हटलं जातं. आता अमेरिकेत जर बघितलं तर रिपब्लिकन पक्ष आहे तो हा कर कसा कमी होईल त्यासाठी प्रयत्न करतो. आता याच्यात आणखी एक मुद्दा आहे की हे जे श्रीमंत लोक आहेत यांच्या पुढच्या पिढ्या आळशी होत जातात, म्हणून त्यांच्यावर टॅक्स लावला पाहिजे असंही काही जण म्हणतात. आता हा संपत्ती कर लावू नये असे म्हणणारे, म्हणजे याला विरोध करणारे काय युक्तिवाद करतात माहिती तुम्हाला? त्यांचं म्हणणं जर तुम्ही संपत्ती कर लावला, समजा लावला तुम्ही संपत्ती कर आकारला, तर जे कर जाते का ते काय करतील माहिती का? त्यांना माहिती की मृत्यू झाल्यानंतर याच्यावर कर लागतो ना, मग मृत्यूपूर्वीच ते आपली संपत्ती आपल्या मुलांमध्ये वाटून टाकतील, संपला विषय. मॉरिशस सारखा देश आहे जिथे ज्याला आम्ही कर स्वर्ग म्हणतो, मॉरिशस सारख्या देशाला, तशा ठिकाणी जाऊन आपली गुंतवणूक करतील. यामुळे ब्लॅक मनी वाढेल, लोक परदेशात जातील, हवाला व्यवहार वाढतील. बघा बरं, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो याचे काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह अशा दोन्ही गोष्टी या ठिकाणी आपण बघतोय. आणि आता भारतामध्ये तरी कुठेतरी हा विषय मागे पडतोय असंही आपल्याला म्हणता येईल. पण वारसा कर तुम्हाला समजून आला असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण अशा कन्सेप्ट घेत येऊया. Abhyas Katta app आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन चालू आहे. ग्रामसेवक भरती, सरळ सेवा भरती, आरोग्य भरती, पोलीस, तलाठी, कृषी सेवक, महाटीटी सगळ्या बॅचेस तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.